झालो बळीवंत, झालो बळीवंत होवोनिया शरणागत, केला घरा तरी घावा, ठाई पाडियेला ठेवा. हाता चढे धन, हाता चढे धन ऐसे रचिले कारण, केला घरा तरी घावा, ठाई पाडियेला ठेवा. तुका म्हणे मिठी, तुका म्हणे मिठी, पायी देऊनी केली सुटी, केला घरा तरी घावा, ठाई पाडियेला ठेवा. विठ्ठल. झालो बळीवंत होवोनिया शरणागत, केला घरा तरी घावा, ठाई पाडियेला ठेवा. सेवेसाठी घेतलेला अभंग. संतश्रेष्ठ जगदवंद्य जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा अतिशय उत्कृष्ट असा वारकरी संप्रदायामध्ये प्रसिद्ध असणारा असा आणि आपल्या सगळ्यांना स्वस्थितीचं वर्णन करून सांगणारा असा अभंग आहे. विठ्ठल. अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांना स्वतःला जी स्थिती प्राप्त झाली त्या स्थितीचं वर्णन करून आपल्याला सांगितलं. महाराज म्हणायला लागले, झालो बळीवंत, मी बळीवंत झालो म्हणजे मी बलवान झालो. महाराजांच्या स्थितीमध्ये ज्यावेळी परिवर्तन झालं, बदल झाला, त्यावेळी महाराजांना असं वाटायला लागलं की आपल्या स्थितीमध्ये जो बदल झालाय तो बदल आपल्या जवळच्या लोकांना कळाला पाहिजे, कळाला पाहिजे. म्हणून महाराजांनी एका दिवशी आपल्या कीर्तनातून, चिंतनातून आपली स्थिती तुमच्या माझ्यासारख्या श्रोत्यांसमोर, महाराजांच्या भक्तांसमोर मांडली. महाराज म्हणायला लागले, बाबांनो, आज मी तुम्हाला एक अलौकिक गोष्ट सांगणार आहे. काय सांगणार आहात महाराज? म्हणे माझ्या जीवनात घडलेलं स्थित्यंतर, माझ्या जीवनात घडलेला बदल, तो बदल मी आपल्या समोर ठेवणार. श्रोत्यांना वाटायला लागलं काहीतरी विलक्षण वेगळं असं जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतील. पण महाराजांनी सुरुवात केली, झालो बळीवंत, झालो बळीवंत होवोनिया शरणागत. ज्यावेळी तुकाराम महाराजांनी आपल्यामध्ये झालेला एवढा मोठा बदल श्रोत्यांसमोर मांडला, त्यावेळी श्रोत्यांना तो काही लक्षातच आला नाही. श्रोत्यांना वाटायला लागलं ह्याच्यात काय बदल आहे, याच्यात काय स्थित्यंतर आहे, काय म्हणे तर मी बलवान झालो.
काही श्रोत्यांच्या डोक्यामध्ये ते घुसलं नाही. तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं, आपण एवढं तळमळीनं आपल्या श्रोत्यांसमोर आपली स्थिती वर्णन करतो आहोत, पण त्यांना कळतच नाही. कारण काय? न कळण्याचं कारण काय? महाराजांनी जो स्थितीतला स्थित्यंतर सांगितलं, बदल सांगितला, तो बदल हा आंतरिक बदल होता. आणि समोरची श्रोते मंडळी यांनी आधीच तुकाराम महाराजांच्या जीवनातले जे बाह्य बदल आहेत ते सगळे बदल पाहिले. सगळ्यांनी पाहिलं होतं जगद्गुरु तुकाराम महाराज एका वैभवशाली कुटुंबामध्ये अवताराला आले. बोलोबरांचं घर म्हणजे वैभवशाली, महाजनकी घरी होती, सगळ्या गोष्टींचा राबता होता, कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती, प्रतिष्ठित असणारं असं पद गावचं ते सुद्धा त्यांना मिळालेलं. त्याच्यामुळं कशाची कमतरता नाही. सगळ्यांनी डोळ्या देखत पाहिलं, महाराजांचा अवतार पाहिला, महाराजांचं बालपण पाहिलं, महाराजांचा विवाह पाहिला, महाराजांनी विवाहोत्तर जी जबाबदारी घराची स्वीकारली ते सुद्धा सगळं यांनी पाहिलं होतं. आणि सगळ्या लोकांनी हे सुद्धा पाहिलं, मध्ये एक दुष्काळ पडला आणि त्या एका दुष्काळाने महाराजाचं जीवनच बदलून टाकलं. दुष्काळी आटेले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्नान्न करता मेली. तुकाराम महाराज म्हणायला लागले, काय केलं त्या दुष्काळाने, माझं सगळं द्रव्य आटवून टाकलं, माझा मान नेला. एवढंच नाही, माझी एक बायको त्या दुष्काळामध्ये आधीच तर ती आजारी आणि त्याच्यामध्ये खायला मिळेना, औषधोपचार लांब, त्याच्यामुळं तिचा प्राणत्याग तिने केला, देहावसान झालं. एवढंच नाही तर जी महाजनकी होती, जो व्यवसाय होता तो सुद्धा बुडाला, काहीही जवळ राहिलं नाही. तुकाराम महाराज जे वैभव संपन्न होते ते विपन्न अवस्थेला प्राप्त झाले. आणि हा महाराजांच्या जीवनातला जो झालेला बदल आहे, बाह्य बदल आहे, तो मात्र सगळ्यांनी पाहिला, सगळ्यांच्या लक्षात आला. महाराजांना वाटायला लागलं, अरे हा बदल बघून कुणाचं काय कल्याण होणार आहे, कुणाचा काय उद्धार होणार आहे. वैभवशाली असणारे, श्रीमंत असणारे तुकाराम महाराज पाहायचे, नंतर दारिद्र्य अवस्थेला, विपन्न अवस्थेला प्राप्त झालेले तुकाराम महाराज पाहायचे, त्यांना प्राप्त झालेली अवस्था त्याच्याबद्दल हळूहळू व्यक्त करायची. कुणाचा उद्धार होणार आहे, तुमचा होणार आहे, माझा होणार आहे, कुणाचा, याच्याने उद्धार होणार नाही. महाराज म्हणायला लागले, या सगळ्या लोकांनी माझ्यातला बदल पाहिला पाहिजे. कुठला? जो अंतःकरणात अंतस्थितीत झालेला आहे तो. विठ्ठल विचार करताना त्यांनी पहिल्यांदा त्या दोन शब्दांचा अर्थ विचारात घेतला आणि त्याच्या लक्षात आलं, महाराजांना म्हणायचंय मी बलवान झालो, हे त्या दोन शब्दातून महाराजाला सांगायचंय. पण हा म्हणायला लागला, महाराजांना हे सांगायचंय मी बलवान झालो, पण कशाने बलवान झालो हे काय आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. मग आता काय करा ते विचारायला महाराजांकडे गेलं पाहिजे. बहुधा महाराजांची अपेक्षा असावी, मी बलवान झालो तो कशाने झालो हे एखाद्याने मला विचारावं, मी पुढे त्याला सांगावं, अशी इच्छा महाराजांची असेल, अपेक्षा असेल. मग आपण महाराजांकडे जावं आणि महाराजांना विचारावं, महाराज तुम्ही कशाने बलवान झाला हे विचारण्याकरता म्हणून त्यांनी आपलं गाव सोडलं आणि तुकाराम महाराजांच्या राहत्या गावी देवक्षेत्री आला.
देहू क्षेत्री आल्यानंतर पहिल्यांदाच देहू गावात आलेला आणि देहू गावात आल्यानंतर त्याला तुकाराम महाराज कसे आहेत हे सुद्धा माहिती नाही. तुकाराम महाराजांचं घर कुठं आहे हे सुद्धा माहिती नाही. त्या देहू गावात आल्यानंतर समजा जगद्गुरु तुकाराम महाराज त्याच्या बाजूने गेले असते तरी सुद्धा याला कळालं नसतं हे तुकाराम महाराज आहेत. कधी पाहिलंच नाही त्यांनी ना. जुना काळ होता, त्या काळी नुसतं महाराजांचं नाव गावोगावी पोचायचं, पण ते महाराज कसे दिसतात कोणालाही कळायचं नाही. आजकालची परिस्थिती वेगळी. आजकाल प्रत्येकाच्या खिशात.